सहा महिन्यापूर्वी भाजप सरकारनं घोषणा केली की शिवाजी महाराजांची तलवार घेऊन येणार, अशी सहा महिन्यापूर्वी घोषणा केली. आजपर्यंत ते तलवार आणि वाघनख्या घेऊन आलेले नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की मगाशी मगाशी यांनी आरोप केला की आमदार शिंदे साहेबांनी घोटाळा केला म्हणून.
तलवार नव्हे.
दोन हजार नऊ साली यांच्यावरती केस दाखल केली. दोन हजार नऊ साली दोन हजार नऊ साली केस दाखल झाली आणि आता दोन हजार तेवीस साली त्याच्यावरती तुम्ही आत्ता मुद्दा हुडकून काढताय, म्हणजे सोळा वर्ष झोपले होते का?
काय वाघ नक
बरं ठीक आहे, तुमचं म्हणणं काय सातारकर म्हणून?
तलवार नाही काय तलवार नाही, वाघ नक वाघ नक आलेले आहेत, आलेले आहेत.
उदयनराजेंना काय प्रश्न आहेत का? हा, वाघनखाचं काय आलं? कुठे आली?
कुठं व- म- थांबा, थांबा.
क्या क्या बोला तूने?
आले-
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
आलेले आहेत, आलेले आहेत, फक्त त्याची परवानगी यायची माहितीये का? आलेले आहेत, वाघ नका आलेले आहेत.
बाबू भैया चलिए ना. पकड़ मेरे को, मेरे को जानता नहीं है ये.
मुन- मुनगंटीवार मुनगंटीवारांनी सांगितले वाघ नका आले.